मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर पोलीस भरतीमध्ये मित्रांनो तुमचं एक्झॅक्टली ग्राउंड संदर्भात निर्णय झालेला आहे की तंतोतंत मित्रांनो अखेरकार ग्राउंड संदर्भात निर्णय असा आहे की तुमचं ग्राउंड एक्झॅक्टली कधी होणार आहे, कोणत्या महिन्यात होणार आहे. तर ही सगळ्यात मोठी अपडेट होती मित्रांनो आत्तापर्यंतची. त्याच्यानंतर मित्रांनो अर्ज भरण्यासंदर्भात, फॉर्म भरण्यासंदर्भात एक अपडेट अशी आलेली आहे की मित्रांनो ज्या विद्यार्थ्यांनी, तर बघा मित्रांनो फॉर्म भरण्याची जी काही वेबसाईट आहे तर ती पुन्हा चालू झालेली आहे आणि या विद्यार्थ्यांना त्यांचे फॉर्म कॅन्सल होणार आहे. मित्रांनो लक्ष घ्या, विद्यार्थ्यांनी जे काही फॉर्म भरलेले मित्रांनो या जिल्ह्यांमध्ये तर त्यांचा फॉर्म तिथून रद्द होईल. त्यांना मित्रांनो रद्द होण्याच्या अगोदर काय करायचं आहे काय नाही मित्रांनो, कुठं ते नवीन अर्ज करू शकतात, काय करू शकतात, सर्व काही तुम्हाला डिटेलमध्ये याच व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर सगळ्याच विद्यार्थ्यांसाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ मित्रांनो ग्राउंड संदर्भात आणि फॉर्म वेबसाईट चालू होण्यासंदर्भात, त्यामुळे न स्किप करता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. जर का चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन पण प्रेस करा. पोलीस भरती संदर्भात नवीन येणाऱ्या समोरच्या ज्या काही अपडेट आहे तर तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर मित्रांनो लक्षात घ्या की पोलीस भरतीसाठी अगोदर महत्त्वाची अपडेट देतो की पोलीस भरतीसाठी अभियंते, डॉक्टरसह उच्च शिक्षकांचाही अर्ज. तर मित्रांनो लक्षात घ्या, या ठिकाणी ही एक अपडेट आलेली आहे. तर 17,000 जागांसाठी मित्रांनो ही भरती घेतली जाते. त्याच्यासाठी मित्रांनो 17,76,000 विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले आहे. ठीक आहे, तर मित्रांनो हे लक्षात घ्या, हे माहीतच आहे. आता याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे आचारसंहिता लागलेलं आहे आणि ग्राउंड कधी होणार आहे त्या संदर्भात अपडेट आलेली आहे. अगोदर ती अपडेट देतो, त्याच्यानंतर सांगतो की कोणाचा अर्ज रद्द होईल, काय रद्द होईल मित्रांनो. ठीक आहे, तर बघा भरती प्रक्रिया मे अखेर 15 एप्रिल ही अर्ज करण्याची शेवटची तारीख होती मित्रांनो. तर बघा यामध्ये पाहू शकतात की मे अखेर प्रत्यक्ष भरती प्रक्रियेला सुरुवात होईल. सुरुवातीला मैदानी चाचणी आणि शारीरिक चाचणी होणार आहे, त्यानंतर लेखी परीक्षा होईल. तर तुमची जी काही मित्रांनो लेखी परीक्षा आहे तर ती ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत भरतीची पूर्ण प्रोसेस कंप्लीट होणार आहे आणि तुमची निवड मित्रांनो ऑक्टोबरपर्यंत होईल. म्हणजे ग्राउंड वगैरे घेऊन मित्रांनो मे अखेर ग्राउंडला सुरुवात होईल, लक्षात घ्या. आणि ऑगस्ट महिन्यामध्ये तुमची या ठिकाणी लेखी परीक्षा होईल आणि त्याच्यानंतर रिझल्ट लागेल तुमचा ऑक्टोबर महिन्यामध्ये मित्रांनो. म्हणजे संपूर्ण प्रोसेस तुमची याच वर्षी कंप्लीट होऊन जाणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. तर अशा पद्धतीचं हे नियोजन आहे. आता ग्राउंड तुमचं मे नंतर सुरू होणार आहे, म्हणजे तुम्हाला मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे की हॉल तिकीट कधीपर्यंत येईल. आणि मित्रांनो लक्षात घ्या, हॉल तिकीटसुद्धा तुमचं मे नंतरच येईल, मग सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहायला भेटणारच आहे. आणि लक्षात घ्या, ग्राउंडची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. आता मी तुम्हाला ग्राउंड कधीपर्यंत होईल मित्रांनो सांगितलेलं आहे, मे नंतर म्हणजे जून महिन्यामध्ये. ठीक आहे, लक्षात घ्या, हॉल तिकीट वगैरे संपूर्ण तुम्हाला मित्रांनो मी सांगणार आहे अपडेट आल्यावर. आता कोणाचा फॉर्म रद्द होईल लक्षात घ्या. ज्या विद्यार्थ्यांनी गडचिरोलीला मित्रांनो लक्षात घ्या, ज्या विद्यार्थ्यांनी गडचिरोलीला फॉर्म भरलेला आहे तर त्यांचे फॉर्म रद्द होणार आहेत. ते कशामुळे ते पण मी तुम्हाला सांगतो.
तर बघा, गडचिरोली जो काही मित्रांनो एरिया आहे तो नक्षलवादी एरिया आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आणि मित्रांनो हे मी तुम्हाला डायरेक्टली सांगून देतो. तर विषय या ठिकाणी मित्रांनो असा आहे की या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांनी इथं अर्ज कोण करू शकतं, फक्त तिथले रहिवासी प्रॉपर राहणारे विद्यार्थी या जिल्ह्यामध्ये तेच अर्ज करू शकतात मित्रांनो. अदर जिल्ह्याचे समजा जळगाव, धुळे, नंदुरबार, त्याच्यानंतर जालना, बीड, उस्मानाबाद इकडचे जे काही विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, म्हणजेच धाराशिव, ठीक आहे. तर इकडचे जे काही विद्यार्थी ते गडचिरोलीला अर्ज करू शकत नाही आहे, तिथं फक्त तिथले प्रॉपर विद्यार्थी अर्ज करू शकतात. तर काही विद्यार्थ्यांनी मित्रांनो मिस्टेकने म्हणजे चुकीने मित्रांनो त्या ठिकाणी अर्ज केलेला आहे मित्रांनो गडचिरोलीला. तर त्यांच्यासाठी एक अपडेट अशी होती मित्रांनो, तुम्ही गडचिरोली जिल्ह्यामध्ये जर अर्ज केलेला आहे तर तुम्ही आज शेवटची तारीख आहे गडचिरोली, म्हणजे तुमच्यासाठी ती वेबसाईट चालू झालेली आहे. तर हीच वेबसाईट आहे अर्जाची मित्रांनो, ही अर्जाची वेबसाईट तुमच्यासाठी चालू झालेली आहे. आणि महत्त्वाचा जो काही मुद्दा आहे तर तो असा आहे की ती वेबसाईट जर आता चालू झालेली तर तुम्हाला तिथं अर्जामध्ये मित्रांनो जिल्हा चेंज करायचा ऑप्शनसुद्धा सुरू आहे. आणि तुम्ही गडचिरोलीला न करता तुम्ही दुसऱ्या जिल्हा सिलेक्ट करून घ्या. तुमचा जो काही पोलीस भरतीचा अर्ज आहे तो तुम्ही गडचिरोलीला अर्ज करू शकत नाही आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अदर जिल्ह्याचे विद्यार्थी त्यांनी तिथं अर्ज केलेला आहे त्यांच्यासाठी तर जिल्हा तुम्हाला चेंज करायचा ऑप्शन त्या ठिकाणी लागू झालेला आहे आणि तुम्ही तो जिल्हा लवकरात लवकर आज चेंज करून घ्या, जे अदर जिल्ह्याचे विद्यार्थी गडचिरोलीला ज्यांनी अर्ज केलेला आहे अशांसाठी. आता सांगण्याचं तात्पर्य लक्षात आलं असेल, तुमचं ग्राउंड जून महिन्यामध्ये होणार आहे, हॉल तिकीट पण तुमचं जूनमध्ये येईल. आता फॉर्म कोणाचा रद्द होईल, काय होईल, सगळं काही मी तुम्हाला क्लिअर केलेलं आहे. याच्यामध्ये जर काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या यार प्लीज, आणि मित्रांमध्ये शेअर पण करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.